एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. राज्यातील पावसाचं संकट हे दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. महाराष्ट्रात पुन्हा मुसळधार पावसाचं कमबॅक झालेलं आहे. एकवीस जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे. आगामी काही दिवसांमध्ये राज्यामध्ये पावसाचा जोर आणखी वाढण्याची चिन्ह आहेत. बंगालच्या उपसागरात तयार झालेले कमी दाबाचं क्षेत्र पश्चिमेकडे सरकत असून यामुळे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यातील एकूण एकवीस जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तर येरमाळा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. पाहुयात पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यामध्ये हवामान कसं असेल. पण त्याआधी तुम्ही जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मुंबई शहर आणि उपनगरात सामान्यतः ढगाळ आकाशासह तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. तर कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या तीनही जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या पाचही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. या पाचही जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. परंतु उत्तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्याला हवामान विभागानं अलर्ट दिलेला नाहीये. मराठवाड्यातील आठ पैकी पाच जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड हे पाच जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या तीन जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट, तर उर्वरित बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या आठ जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. दरम्यान सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर रोजी राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या मुंबई वेधशाळेनं वर्तवली आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात तयार होणारे कमी दाबाचं क्षेत्र हे पश्चिमेकडे सरकत असून त्याचा प्रभाव मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि विदर्भ असा संपूर्ण राज्यावरती असणार आहे.